नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता 11:30 वाजलेले आहेत आणि आपण आता जस्ट जात आहोत तर खाली आपलं नवीन घर होत आहे तिथे चर खणायला जात आहोत. 3 माणसं आहेत आणि आपण एक 4 माणसं झाली. चला चर खणण्यासाठी त्यांना मदत करूया. तर इथे पाहू शकता जस्ट रोड केलेला आहे, आतमध्ये आपलं जुनं घर आहे, तिकडून डबा आणायचा आहे, तो जस्ट खाली घेऊन जायचा आहे, त्यासाठी रोड केलेला आहे. तर आज किंवा उद्या, नाही तर आजच गाडी येणार आहे डबा खाली नेण्यासाठी. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळेल, पाहूया या ब्लॉगमध्ये. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. आज हा कंप्लीट करायचा आहे. चला tea time, tea time.
हो नमस्कार.
तुझं काम तिकडे आणि
अरे काय हे पण काम आपलंच आहे.
नाही आपलं नाही, बरं आहे तुम्ही आता.
मग हे काम आपलंच आहे, आपण बोलू शकतो ना बाबा, असं नाही असं व्हायलाच पाहिजे.
हा पेरा नेली नाही गेल्या वाटतं. पेरा खाला इथं.
आणखी काय दोन रुपये एक्स्ट्रा जातील, त्या 2 रुपयाकडे बघू
एक पेरा खाला गेलं.
नाही कसलं
नका, पण असं व्हायला पाहिजे, बरोबर आहे ना? हा, मग
आता कशाकडेच नाही बघायचं, फक्त तुम्ही बोलायचं आणि आपण करायचं.
2 रुपये एक्स्ट्रा जातील, आताच जातील, नंतर तुम्ही म्हणाल तर नाही जाणार, मग आताच काय होईल तर.
आणि आता नाही, आणि कसं आता जवळ व्यापारी आहे मॅडम, तर येणार ना तेच सांगणार.
हा.
तर फायनली चहा वगैरे झालेली आहे आणि चर खाण्याचं काम जोरात सुरू आहे. पाहू शकता या ठिकाणी काम सुरू आहे चर खाण्याचं. जस्ट आलो आहे पाणी प्यायला. आज होईल कंप्लीट. 2 दिवस सुरू आहे काम चर खाण्याचंच. काल 2-3 माणसं होती, आज 4. चला आज कंप्लीट होईल. ऊन पण खूप लागतंय. चला नंतर भेटू. सुट्टी झाली आहे ना, चला आपण पण सुट्टी करूया ना.
करा करा, जावा तुम्ही आता.
1 वाजला ना,
तुम्ही जावा तर आम्ही किती खातून केलं पुरा तो नंतर आता जरा लेवल लेवल करायचं झालं, जरा एक लेवलला बारीकसा मारायला लागेल.
नंतर लेवल करू ना.
हा तर एकच टेवल लागेल, तो बारीकसा मारला ना की होतंय.
जीवन नको करायला परत.
जरा डुंगा आहे ना, हा डुंगा तिथनं आणू. हा हा इकडनं घेईल, मी इथनं घेईल. इकडनं घेतलं ना जरा डुंगा डुंगा तर काढायचं, एवढं उंच नको एवढं. आणि काय जरा इथं
फायनली दुपारचं वाजलं आहे 1 आणि जेवायची सुट्टी झाली आहे. चला, कालपेक्षा आज जरा ऊन कमी होतं. ठीक आहे, चला चर खणून आता संध्याकाळला कंप्लीट होईल. दोनच थर आहेत. चला मित्रांनो, जेवायला या. जेवायला या म्हणजे जेवायला जातोय. चला तर फायनली आपण आलो आहोत पुन्हा एकदा चर खणण्यासाठी.
पण ते बोललं
तुम्हाला पूर्ण हेवी लेवलमध्ये
म्हणून म्हटलं चला आता.
मित्रांनो, संध्याकाळी चर वगैरे खणून ओके झाले आहेत आणि आता जस्ट पायाभरणीला सुरुवात झालेली आहे, पाहू शकता. अरे आता ह्याच्यावर कुठले थर बसेल?
काय त्याच्यावर हा डबर
ह्याच्यावर हा डबर आणि त्या डबरावर बारीक नाही खडे ना ह्याच्यावर हा डबर.
कशा? हा, ही आता एवढी पूर्ण झाली ना ह्या दगडाची की ह्याच्यावर हा एक दगड मातीत जाणार आणि त्याच्यावरती मग चौथरा सुरू.
हा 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 असं आहे. हा हा ओके.
असं आहे.
ते पहिले बघायला घेतले.
दादू आली काय सटवी हसवाय आली काय? हा, संध्याकाळची येते बरोबर ती सटवी हसवायला. हे दादू, मग ते भागवताची एकदा लादी लावून देस काय ती मा ढोका भाव ते काय ते तुझी लादी लावून देस. म्हटलं मी दादूला म्हटलं पाठवतो.
किती वर्ष झाली करताय?
मला मला तर
हा हा
25 वर्ष झाली बा काम करते.
एक्सपिरियन्स आहे मोठा.
सांगायला लागलं ना, एकदा दाखवून गेलं ना काका हे असं करायचं विषय संपला.
हा
हे असं आहे असं आहे एकदा सांगून गेलं.
किंवा आपण करायचं बरोबर ना. मागजनचे ना कुंभारवाडी आणि ते रुंबड.
ते दोघं बुरमारचे
हां, मग ह्यांच्याकडे काम करता की कॉन्ट्रॅक्टर
काकांकडेच असतात. 5 वर्ष झाली, 5 वर्ष झाली काकांकडे.
पहिल्यापासून? हां, आणि पहिले कुठे होते?
पहिला मागजण होतो मी. याला दोनदा तरी जेवण नको होतं करायला, चौथऱ्याचं एकदा मग लेवल केलेली तर एकदा.
मग तर दुसऱ्याला करणार आता अवकाश धीर घ्या, धीर घ्या, दुसरं करणार.
3 हवी होती पण आम्ही 2च बांधता आहे
तीन नाही, तीन कोण जेवण खायत नाही.
नाही.
चार गावा.
ते त्रिकूट भंगल ते मी इकडून बाहेर.
हा, काय तर चाललं असतं आम्हाला.
हा, तुला बायकांसारखं नाही तुला बायका बोलणार तसं जाणार. हा, चिलकूट भंगा बायकांसारखं.
तिरकुट
बायका कसे बोलतात तसं हे तुझं बोलणं आहे.
नाही ते काय
गावा.
म्हातारी बोलते काय म्हातारी तुझी?
ये ना बघ. ए तुला सांगू, चौथऱ्याचं एक, 7 फुटाची लेवल 2
हम्म.
असं नसतं, असं नाही.
आणि अरे आड्याचं 3,
बघ, हे खाली धोत्यात असतं आणि एक वर्ष बांधकामात होतं, दोनच जेवण असतात. मला पहिल्यापासून बद्दल काय सगळे मी काम ठेवलं, सगळ्याकडे काम करून तुम्हाला माहिती आहे मी किती कामगारांकडे केलोय काम.
बांधकामाची 2. ती तू ना आमच्या पद्धतीत 3 जेवण घालायला
एका तुमच्याकडेच नाही केलंय, किती कामगारांकडे केलं.
मग 2च, मग तर खुलं कामदार तुझं.
तुम्हाला सांगू काय किती नाव कामगारांची, मला माहिती आहे सगळं. जेवण दोनच असतात आणि मेस्त्र्यांचं एक वरती,
3 आमच्या हिशोबात
आमच्यात तीन असतात.
तुमच्या तीन नाही तर तीन नाही रे, काय नाही
चौथरा 1, 7
हम्म.
तीन वेळ काय
फुटाची दुसरी आणि डायरेक्ट गेबल तिसरं.
नाही, असं तीन नाही, हे घालायचं बाकी आहे, बाद झालं.
तर मित्रांनो पाहू शकता पायाभरणी झालेली आहे चारी बाजून आणि आता जस्ट माल मिक्स करत आहेत. चला पाहूया.
2 4 5 असे टाकलेली असती पाहिजे ना.
तर फायनली मित्रांनो आजपासूनच कामाला जोरदार सुरुवात झाली आहे. पाहू शकताच या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळाले पाया वगैरे खणून कंप्लीट केलेला, नंतर पायाभरणीसुद्धा झाली. पाहू शकता मस्तपैकी आज काम झालं, चर वगैरे खणून कंप्लीट आणि पायाभरणीसुद्धा झाली. खूप भारी. आता उद्यापासून जोरदार सुरुवात होईल. फक्त टाकी वगैरे भरायची आहे, पाण्याचा जरा प्रॉब्लेम आहे, वरून फक्त पाणी आणायचं आहे खाली की झालं, कामाला जोरदार सुरुवात. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. उद्यापासून पुन्हा भेटू असाच कोकणातील भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या या आमचं घर बांधण्यासाठी. तोपर्यंत बाय.